Narnala महोत्सवाच्या पार्श्वभूमीवर प्रशासनाने अवघ्या चोवीस तासात रस्ता तयार केल्याने कौतुक होत असतानाच पुनर्वसन गावांच्या रखडलेल्या रस्त्यांवरून संताप उसळला आहे. दुटप्पी कारभाराविरोधात नागरिकांनी जनआंदोलनाचा इशारा दिला आहे. Akot तालुक्यातील सातपुड्याच्या पायथ्याशी वसलेल्या ऐतिहासिक Narnala किल्ल्यावर महोत्सवाची तयारी सुरू होताच प्रशासनाची यंत्रणा अक्षरशः युद्धपातळीवर कामाला लागल्याचे पाहायला मिळाले. काही दिवसांपूर्वीपर्यंत खड्ड्यांनी विदीर्ण, धुळीने भरलेला आणि धोकादायक बनलेला रस्ता अवघ्या चोवीस तासात गुळगुळीत करण्यात आला. यासाठी यंत्रसामग्री, मनुष्यबळ आणि निधी मोठ्या प्रमाणात वापरून तात्पुरता रस्ता तयार करण्यात आला. मात्र याच तालुक्यातील पुनर्वसन गावांची स्थिती याच्या पूर्णतः विरुद्ध असल्याचा आरोप स्थानिक नागरिक करीत आहेत. गेल्या दहा वर्षापासून या भागातील रस्ते दुरावस्थेत असून अपघात, वाहनांचे नुकसान आणि जखमींच्या घटना वारंवार घडत आहेत. तरीही प्रशासनाकडून ठोस उपाययोजना होत नसल्याची खंत व्यक्त केली जाते. महोत्सवासाठी एका दिवसात रस्ता तयार होतो, पण सामान्य जनतेसाठी वर्षानुवर्ष कामे का रखडतात असा सवाल उपस्थित होत आहे. तात्काळ कायमस्वरूपी रस्ते दुरुस्ती न झाल्यास दुटप्पी कार्यपद्धती विरोधात तीव्र जनआंदोलन उभारण्याचा इशारा पुनर्वसन गावातील नागरिकांनी दिला आहे.